माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur दिनांक एकोणतीस ऑगस्ट आंतरराष्ट्रीय लॉन टेनिसपटू संध्याराणी बंडगर व धावपटू अरुण राठोड, खेळाडू तर धनुर्वेदाचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दीपक चिकणे व क्रिकेट संघटक चंद्रकांत रेंबर्स यांना समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळांतर्गत समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने जिल्हास्तरीय समृद्धी क्रीडा सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, भाजपा प्रदेश सरचिटणीस वसंत वडगावे, क्लबचे संचालक चंद्रकांत होळकर, पालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, क्लबचे संस्थापक संजय सावंत व अध्यक्ष राजू पेटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
जे पुरस्कार ते आहेत चार, मला पहिल्यांदा निवड समितीचं कौतुक करायला अभिमान वाटेल. रेंबोर सर, निवड समिती जी आहे, मी निवड समितीला एकच वाक्य सांगितलं होतं. आतापर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत असताना माझ्याकडं एक पारदर्शकता म्हणून बघितलं जात आहे विविध संघटनेवर काम करत असताना, यात अजिबात कुठेही गालबोट लागायला नकोय. आणि काय झालेलं आहे, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून क्रीडा कार्यालयामध्ये सत्यन जाधव सर, तर मला वाटतं उल्लेख करावा लागेल मला जाणीवपूर्वक, जो भाऊ जो राज्य स्तरावरती शिवछत्रपती पुरस्कार दिला जातो त्या निवडीचे समितीचे सदस्य म्हणून सुद्धा बरीच वर्ष सत्यन जाधव सरांनी काम केलेलं आहे आणि तो आपल्या निवड समितीमध्ये आहे. आणि अजित संगवे सर हे व्यक्तिमत्व असं आहे की आतापर्यंत क्रीडा पत्रकार म्हणून मला वाटतं गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्यांच्या नजरेतून काय सुटलेलं आहे, मग तो राष्ट्रीय जरी सचिव असेल तर चुकलं म्हणल्यानंतर हे चूक आहे हे सांगायचं धाडस हे अजित संगवेमध्ये मला निश्चितपणे अभिमान आहे. आणि तिसरं व्यक्तिमत्व गणेशजी पवार आहेत, ते स्वतः क्रीडा अधिकारी आहेत, स्वतः खेळाडू आहेत आणि त्यांनाही अजिबात काय पार्सलिटी हा प्रकार इथं नाहीये. कुणी शिफारस केली, कुणी काय आम्हाला पैसे दिले, असा अजिबात प्रकार समृद्धी स्पोर्ट्स क्लबमध्ये अजिबात चालत नाही. पाठीमागे आम्ही नाट्य क्षेत्रामध्ये क्रीडा सेवा पुरस्कार दिले. मला सांगायचं एक आहे की येलगुलवार साहेब, हे तीन पुरस्कार जे दिले हे तिघही आंतरराष्ट्रीय कामगिरीचे. त्याच्यामध्ये संध्याराणी बंडगर आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांची कामगिरी लॉन टेनिसमध्ये आहे. त्यानंतर अरुण राठोड हा आंतरराष्ट्रीय लेवलवर त्यांनी ॲथलेटिक्समध्ये काम केलेलं आहे. आणि दीपक चिकणे सरांनी सुद्धा आंतरराष्ट्रीय लेवलवर आर्चरीमध्ये प्रशिक्षक म्हणून काम करून त्यांचे खेळाडू आंतरराष्ट्रीय लेवलवर काम केले आहे. आणि खूप मोठं योगदान आपल्या solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये क्रिकेटच्या अनुषंगानं, मला जाणीवपूर्वक उल्लेख करावा लागेल, प्रचंड स्ट्रगल करून सुद्धा रेंबूर सर आमच्यापर्यंत माहिती आलेले. असा हा रेंबूर सर या क्रिकेटचा एक चारीच्या चारी पुरस्कार जे दिले गेले निवड समितीचं पहिल्यांदा मी कौतुक करेन, कारण निवड समितीनं योग्य मोहरे निवडलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा भविष्यात अजिबात अगदी पारदर्शकता आणि याच पद्धतीनं आपण या पुरस्कार दिले जाणार आहे. आणि प्रथमतः मी या समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीनं परत एकदा तुम्हाला एक खारीचा वाटा म्हणून तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप या सर्व मान्यवरांनी दिली, त्याबद्दल निश्चितपणे मला अभिमानाने आदर आहे. यानंतर दुसरं एक महत्वाचं सांगायचं म्हणजे समृद्धी स्पोर्ट्स क्लब काय करतं, नेमकं काय कार्य आहे? तर समृद्धी स्पोर्ट्स क्लबचं सेपक टकराच्या बाबतीमध्ये असेल, त्यानंतर शूटिंग बॉल असेल, अथलेटिक असोसिएशन असेल आणि खो खो असेल, या चारही असोसिएशन वरती मी काम केलेलं आहे ऑलरेडी आणि काही ठिकाणी करत सुद्धा आहे. मला असं सांगायचं आहे की आतापर्यंत आम्ही टोटल आकडेवारी घेतलेले सेपक टकरा, त्यानंतर शूटिंग बॉल मध्ये आम्ही थोडंसं अथलेटिक्स आणि खो खो मध्ये कमी पडतो, पण टोटली सर्व मिळून आतापर्यंत राष्ट्रीय लेवलवर ऐंशी खेळाडू या ठिकाणी समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं या ठिकाणी आपण योगदान दिले आहे.